पहा, आज आपण र पासून तयार होणारे शब्द घेणार आहोत. मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही र पासून तयार होणाऱ्या शब्दातून द्यायचं आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, वाट या शब्दाचा समानार्थी शब्द काय? सांगायचे वाट या शब्दाचा समानार्थी शब्द. वाटला आपण दुसरा शब्द काय वापरतो? नाही, ठीक आहे. तुला वाट, वाटला आपण दुसरा शब्दही वापरतो एक, आणि तो र पासून शब्द तयार होतो. रोड. बरं, अजून अजून एक शब्द आहे. रोड बरोबर म्हटला, तो इंग्रजी शब्द झाला, मराठीत रस्ता, बरोबर की नाही? हां, तू बरोबर आहे, जा फ्रेश. लिंग बदला. जसा चिमणा चिमणी म्हणतो किंवा आजी आजोबा म्हणतो, तसं मला सांगायचं आहे राजा.
राणी.
बरोबर. दुसरा प्रश्न आहे, आपल्या मनासारखं जर झालं नाही तर आपल्याला येतो काय? आपल्या मनासारखं झालं नाही तर आपल्याला काय येतो? नाही माहिती तुला? राग तुला येत नाही, नाही का? हां, ठीक आहे.
राग.
राग, हो. चला, आता बघा, आपली आई गोड पदार्थ बनवते, शिरा. तो शिरा कशापासून बनवतात? येस, बरोबर. चला, शाळेच्या सुट्टीचा दिवस. नाही माहिती? शाळेला सुट्टी कधी असते नाही माहिती?
टीचर, मी सांगू?
हां.
रविवार.
Very good. पाऊस कसा पडतो? पाऊस कसा पडतो? पाऊस नाही कसा पडत माहिती? जे र पासून सुरू होणारा उत्तर पाहिजे आपल्याला. र आला का पहिल्यांदा? नाही, स आला. पाऊस कसा पडतो? नाही. कसा पडतो? डोकं लावा, विचार करा. र पासून उत्तर आलं पाहिजे. कसा पडतो पाऊस? खूप सोपं आहे. चला, विचार करा. येतंय? चला, तुला?
रिमझिम.
Very good. कसा पडतो पाऊस? हां, चला पुढे. प्रभू रामचंद्र, प्रभू राम माहिती आहेत? देव राम माहिती आहेत? प्रभू रामचंद्र जे आहेत, जे राम आहेत, त्यांनी कुणाला मारले?
रामाने कुणाचा तरी वध केला होता, बरोबर? ते कोण होते? रामाने कुणाला मारलं होतं माहिती आहे तुला? माहिती आहे तुला? माहिती आहे? बरोबर, रावण. Very good. तीन चाकाचे वाहन.
रिक्षा.
बरोबर. बहीण भाऊ यांचा सण.
रक्षाबंधन.
हां, व्हेरी गुड. आई दारात काढते ती काय? बरोबर. मागे कुणी बोलायचं नाही हं? उसापासून बनवतो तो.
रस.
बरोबर. शनिवार नंतर येणारा वार.
रविवार.
Very good. आई ताक कशाने हलवते?
चमचा.
चमच्याने नाही. कशाने हलवते?
नाही.
कशाने हलवते माहिती आहे? आता तुम्ही बघितलंच नाही, निरीक्षणच केलेलं नाही.
रवी.
Very good, Ravi. मुलींच्या कानात घालतात त्याला काय म्हणतात?
कानातलं.
रपासनं उत्तर हवंय आपल्याला. रिंगा. व्हेरी गुड. छान, टाळ्या वाजवा आता सगळ्यांनी.